भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असणारे सर्व वडीलधारी मंडळी आणि युवा मित्रांनो, माझ्या अगोदर सगळ्या वक्त्यांनी आता सगळंच सांगून टाकलंय आणि त्यामुळं मी आता नेमकं काय बोलावं हा प्रश्न माझ्यासारख्या मनात पडलाय. कारण मंगळवेढा आणि पंढरपूर विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक दुर्दैवानं लागली आणि त्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या वतीनं, तेव्हा महायुती म्हणजे भाजपच होतं आणि काही मित्रपक्ष होते, समाधान दादा निवडणुकीला उभे राहिले आणि तेव्हा आम्ही तुमच्याकडे गावागावात आलो होतो, तुम्हाला विनंती करण्यासाठी आलो होतो की तुम्ही जास्तीचं मतदान भारतीय जनता पार्टीच्या बाजूने करा, पाण्याचा प्रश्न आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये सोडवून घेऊ. आणि जेव्हा आता समाधान दादांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेब याच व्यासपीठावरती आले होते आणि तेव्हा त्यांनी शब्द दिला होता की आपल्या या दुष्काळी गावांचा पाण्याचा प्रश्न मी निकाली काढेल आणि तो त्यांनी निकाली काढला. त्यांनी ही स्कीम मंजूर केलेली आहे. मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आमचा धनगर समाज जास्तीचा ज्या ज्या टप्प्यामध्ये आहे त्या त्या टप्प्यामध्ये जाणून बुजून पाणी दिलं गेलं नव्हतं. आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे जतचा पूर्व भाग 65 गाव आहे, तिथं बहुसंख्य धनगर समाज, लिंगायत समाज आहे, त्याला पण 2000 कोटी रुपये शासनानं मंजूर केले, 1000 कोटी रुपये आता दिलेत, काम चालू आहे, राहिलेले 1000 कोटीचं आता टेंडर होत आहे. मान खटावमधली धनगर समाजाची गावं, आटपाडी तालुक्यातली, सांगोला तालुक्यातली, म्हणजे जिथं जिथं बहुसंख्य आपली गावं होती तिथं तिथं सगळ्या स्कीम मंजूर करण्याचं फार मोठं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. त्याबद्दल आपण त्यांना मनापासून धन्यवाद देऊ. आमच्या सगळ्याच्या मनातली इच्छा हीच आहे की नंदेश्वर आणि नंदेश्वर बाजूला जेवढी गावं आहेत त्या गावातल्या माझ्या माय माऊलीच्या हातातला कोयता कायमचा सुटला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण आमचा कोयता जात नाही. तर आता तो आमचा कोयता घाला, बरोबर ना? अरे किती कष्ट आहे पाटे.